एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या पदावर जाताना बऱ्याच जणाला किंचित तरी राहील तो, तो, तो येणार त्यामुळे त्रास होणार म्हणून कुणी बिंदू नामावली करायची म्हणून कुणी आमच्या गुणवत्तेवर आम्ही मिळवलेल्या नोकरीवर बोट दाखवायचं हे आम्ही आता सहन करणार नाही आहे <प्राण> एका पोलीस भरतीमध्ये ओपनच्या जाग्यावर एकशे तेहतीस पोरं या समाजातले लागले ही गुणवत्ता ओपनच्या मेरिटवर हे मिरिट आहे आता हे मिरिट जन्म जातच आहे भ्रष्टातच आहे जनिटिकलीच आहे मिरिटला कोण कस अरे राजकारणात तरी याच्या नात्याचा त्याच्या नात्याचा त्याचा नात्याचा आधार लागतो त्यावेळेस राजकारणामध्ये माणूस पण आज आपण ज्यांचा गुणवंत म्हणून सत्कार केलाय त्यांना त्यांच्या आई वडिलांचा आशीर्वाद असेल दुसरा आधार नसेल भगवंताची कृपा असेल काही त्यांच्या स्वतःच्या ताकदीवर ते करून दाखवत्ता आपला कुणीही दोष करू द्या तो, हो तो दोष आपल्यात नाही दोष करणार पण आपण मात्र कुणाचाही द्वेष करायचा नाही यहाँ जरूर करते हैं क्या है लेकिन कब गरम और कब नरम करना ये यह यहां से सोचना पड़ेगा क्या वे सब क्या आज मला एक अगुस्ती सा नक्की सा विमान जातीत जन्माला आलो त्या जातीतल्या असंख्य किंवा समोळ मला माझा द्वेष केला काळात जीवनातलं सर्वात मोठं संकट आलं त्यावेळेस आपणच सर्व माझ्या खंबीरपणे पाठीमा उभा राहिला हा तुमचा माझा संघर्षाचा विजय अभी बाकी है दोनशे दिवस शांत होतो का अनेक जण म्हणायचे मला संजय बाबू आहे त्या काळात सावली सारखे बोलत का नाही काहीच खरं नाही काही उठून आरोप करायला बोलत का नाही म्हणलं ज्याला ज्याला जे जे बोलायचंय ते बोलू द्या मी बोलणार नाही जे जे काढायचं काढू द्या मी त्याच्यावर स्पष्टीकरण देणार नाही मीडियावाले माझे मित्र सुद्धा मला म्हणले की हे काय चाललंय तू का प्रतिक्रिया देत नाहीस म्हणलं जी क्रिया मी केलेलीच नाही त्याची प्रतिक्रिया मी काढलं दोन काढलं तीन काढलं सगळं काढलं काहीच राहिलं नाही शिल्लक आता काय बोलावतरी ह्याच्यावर सगळं काढलं पण काढून काढून दम त्यांचा निघाला पण मी मात्र हे <laughs> सगळं का काढलं कारण मी एका प्रतिक्रियेच जर एक उत्तर दिलं असत तर त्या उत्तरातून हजार प्रश्न अनेकांना विचारायला झाली असती म्हणून मी बोललो नाही संयम ठेवला आणि ज्यावेळेस नियत साप असते नियती तुमच्या सोबत असते हे पुन्हा एकदा उदाहरण माझ्यावर कृषी विभागाचा मंत्री असताना आरोप केले ना मी याऊ केलं मी त्याऊ केलं मी बदल मी अरे मी नाही नियतीनं न्याय व्यवस्थेनं न्याय दिला आणि ज्यांनी कटकारस्थान माझ्या विरोधात केलं त्याच्या विरोधातच लाख रुपये दंड सत्य परेशान हो सकता है। पराजी तो नहीं नाही ही संकटातून संघर्षातून जावं लागेल हे मलाच का हे देवाला विचारायची गरज नाही कारण प्रारब्ध हा देवाला सुद्धा चुकला नाही मी जर चुकत नसेल तू मंतांच्या समोर बोलतो उगाच काहीतरी बोलायचो देवाला सुद्धा चुकला नाही आता श्रावण चालू आहे काही साहेब काय शिवशंकराला प्रारब्ध चुकला नाही चुकला त्यांच्या हातूनही त्यांच्या गणपतीच म्हणून गज बसवावं लागेल म्हणून गजानन म्हणतो का हा प्रारब्ध आहे म्हणून संघर्षात काय करायचं तर संयम ठेवायचा संघर्ष करत राहायचा संघर्ष आपला कायम आहे आखरी मे जी दपनी है एक दिवस येईल एक दिवस येईल नक्कीच त्या दिवशी तुम्हा सगळ्यांना सर्व समाजातून छाती फुगवून सन्मानानच आज द्वेष करतात सन्मानानच महा तुम्हाला बोललं पाहिजे एवढं चांगलं काम आपल्याला सगळ्याला मिळून करायचंय ते द्वेष कोणाच्या करून नाही तर आपल्यातला चांगलेपणा देऊ दुसऱ्याला कोणाच्यात कमी झाला असेल तर त्याची लेवल वाढावं लागेल मला अनेक जण माझे मित्र म्हणले की तू गप्प राहिला गप्प राहिला हो आणि कदाचित मी गप्प राहिलो असतो तर मला जे आजार पण आलं ते आलं नसतं तर माझा स्वभाव व्यक्त होणार माझा स्वभाव जर व्यक्त होणार आहे मी जर अव्यक्त झालो दोनशे दिवस काहीच बोलत नाही फक्त माझ्या विरोधात जे जे चाललंय जे शिवाय शाप देतात घराधाराला देत आहेत जातीला देत आहेत जिल्ह्याला देत आहेत मातीला देत आहेत माझ्या परिणीला देत सगळ्या गुमान सहन केलं बोललो नाही म्हणून हे झालं बोललो असतो झालं नसतं ज्या काळात आता संजय भाऊनी त्यांच्या मोबाईल सांगितलं म्हणजे त्या काळामध्ये मला एक दोन मुळी गुलजार साहेबांच्या आठवल्या की नाही सफर मे खामोशिको अपनाया मै नए सफर में खामोशी को अपनाया मैंने क्योंकि बिना गलती के बहुत कुछ सुना है मैंने आज बड़ा अनेक टैलेंट असल जला प्रोत्साहन ची आर्थिक आधारा ची सर्व गोष्ठी आवश्यकता माझी आपल्याला हा जोडून विनंती जे ज्या आप क्षेत्रात आपण काम करताय भलेही आपल्याला काही गोष्टीत मदत त्यांना करता आली नाही तर त्या व्यक्तीचं टॅलेंट बघून तुम्ही मला सांगा अशा टॅलेंटला पुढे आणण्यासाठी आणि तो जगात नाव करील असं करण्यासाठी आपण पूर्ण ताकदीन म्हणून मदत करू आपण संत श्रेष्ठ ऐश्वर्या संपन्न भगवान बाबांचं नाव घेतलं वामन ओळख आपण काय बाहूच आपल्याला माहित नाही भगवान गडावर एमपीएससी आणि युपीएससी जसं आपण अनेक जण करतात तसं तिथं सुद्धा त्या गळासाहेब शांत आहात आजही तो गड त्याचं महत्व ऐश्वर तो असेल घेण्यात गड असेल तोड मजुराच्या मनगटाच्या ताकदीवर त्यांनी जे कमवलंय त्याच्या रुपयातून उभा तुमच्या माझ्यात नाही आहे का लागलं असेल तुम्हाला पण खरंय का नाही सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची गरज हे बोलणं मी उचित नाही अनेक जण ह्या सगळ्या गोष्टी तू बघा धनराज मी बऱ्याचदा ह्याला सांगत होतो आज सूटबुटमध्ये आला म्हणून जरा थोडस <laughs> <laughs> मिशन होत्या त्याला आज दाढीला डाय करावं लागतील <laughs> हा प्रवास धनराज तुझा आणि माझा लहान नाही आज पुण्यालाच आज पुढाकार घेऊन हे सगळं केलंच आज ना उद्या ह्याच्याने कधीच पुढे जाणार नाही सांगतो संत तर कशी आता मी बालगंधर्वला विधानसभेच्या निवडणुकीत सगळ्या विद्यार्थ्यांच्या सोबत संवाद करायला उठल मी भाषणाला उठलो की घोषणा बोलता मला वाटत भोट बरा हो आहे है क्या आणि त्याच दिवशी म्हणलं की ही घोषणा मला नीट करण्यासाठी का नीटनिटकी करण्यासाठी आज कळालं त्या दिवशी आणि ह्या वाणीवर सुद्धा आणि माझ्यावर सुधार साहेब सरस्वती कृपा आहे आपला लक्ष्मीचा समन तसा सहजासहजी नाही यायचं लोकांचं आपलं काय आपल्या घरावर तुळशी पात्र ठेवून चाललंय त्याचं जीवन पत्पर जो भी मिले बी सही वो भी सही अस म्हणल्यासारखं आलात आमच्या डॉक्टर त्यांना माहिती आहे आपल्यापैकी अनेक जणांना माहिती असेल पण हा कार्यक्रम भलेही मी असो नसो भलेही आपल्याला मला बोलवा वाटत असेल नसेल पण हा कार्यक्रम अखंडित ठेवा अशा कार्यक्रमासाठी समाजात यांनी केला म्हणून त्यांनी केला त्यांनी केला जर धमकाड इतक्या लवकर नेता होऊ नको महित अडचण चालू येतो तुझ्या पहिले कमी आहेत का अरे पहिले कोणही अडचण आहे पद प्रतिष्ठा करायची असते एखादा चित्रपट आहे त्या चित्रपटात आपल्याला कास्टिंग दिसेल पण कुणीतरी प्रोड्युसरच कुणीतरी डायरेक्टरचं कुणीतरी म्युझिक डायरेक्टरचं कुणीतरी रायटरचं हे सुद्धा काम करावं लागतं आम्ही इथे येईपर्यंत पडद्या मागच होतो जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष होईपर्यंत कधीच साहेबांच्या स्टेजवर मी नसायचो जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आमचे अण्णा होईपर्यंत अण्णा आमचे कधीच स्वर्गीय मुंडे साहेबांच्या स्टेजवर नसायचे पण वेदान राहित माझ्या वडिलांसोबत सावलीसारखे राहिलेले त्यांना माहिती हे रोल सुद्धा प्ले करावे लागतात प्रत्येकाने जर समजलं की आपण हेच व्हायचं तेव्हा ह्या सगळ्या रोलमध्ये आपल्याला आता कसं आपण सगळ्यांनी अधिकाऱ्यांचा आज इथे टॅक्सी पण आणि पायलट पण आहे माझं उदाहरण आहे टॅक्सी चालक आणि विमान चालक पण आहे सगळे आहे म्हणजे ह्या सगळ्या रोल वेगवेगळे प्ले करतात पण हे करत असताना आपण एकमेकाला भांडून जमणार नाही आता मी किती भांडणं मिटवलेत काय सांगायचं <laughs> तर मग अजून संजय भाऊचंच नगदी भांडण होत <laughs> मुंडे साहेबांची दोन साहेबांची दोनदा लढत झाली एकदा मुंडे साहेब पडले पुन्हा बाप्पा पडले माझी दोन हजार दोन ला माझी संजय भाऊचीच लढत <laughs> <laughs> कठी वडगाव मध्ये एकदा नाही दोनदा दोन हजार दोन ला दोन हजार सात शब्द दिला माझी राहिलेली आमदार की मी जर आमदार झालो तर संजय भाऊ तुम्हाला हे तुझा पाहिजे द्यायचं आपल्यात काय आपण मोठे झालो की आपल्याला वाटते ह्याला हे जर कॉम्पिटिशन मध्ये यायला ह्याला ह्याला तसं माझ्याकडे नाही बिलकुल जे जे मोठं होईल कर्तृत्वाने त्यांनी मोठं कर्तृत्वानी होय व्हायला पाहिजे तुम्हाला मोठी अडचण होती ताई कुठलं <laughs> ना <मित्लाना। laughs> महायुती नंतर पण घ्यायला गोव्याच सगळ्या गोष्टी आपल्यात सुद्धा मला तर काय सांगायचं कसले कसले फोन येतात आपल्यात दोन भावाचे भांडण फोन येणार आता मी म्हणणार घरातलं भांडण आहे तुम्ही नाही का केलं म्हणते पोलीस बोला भावा भावाच्या भांडण पोलीस स्टेशनला फोन लावा मला सांगा आणि म्हणलं भावा भावाचं घरीच मिटल नाही म्हणजे तुम्ही मिटून नाही मास्तर फोन करा तुमचे विचारले ना आता नका हात जुडून एक सांगतो संगर्ण। संघर्षाच्या काळात आपण माझ्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद ठेवतो हे आशीर्वाद माझ्या आयुष्याची माझ्या स्वतःच्या अंगाची कातड्याची जोडी करून जरी आपल्याला घातली तर ते फिटू शकत नाही त्याची मला जाणीव आहे मी कायम राहिली